तिघांनाही पराभव पचवता येईना. विखे, थोरात, लंके एकाच माळीचे मणी. हा विषय टाळला होता, पण आपले नेते जर पराभव मान्यच करत नसतील तर त्यांना त्यांच्या पराभवाची कारणं सांगणंही गरजेचं आहे. 16 मार्च 2024ला लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या. 19 एप्रिल ते 1 जून दरम्यान निवडणुका जाहीर झाल्या आणि 4 जूनला निकाल लागला होता. निकालात अहिल्यानगर जिल्ह्यातील विखे घराण्यातील उमेदवार सुजय विखे हे पराभूत झाले होते, तब्बल 29,317 मतांनी. सुजय विखे पराभूत झाले होते ते निवडणुकांआधी पवारांना जॉईन झालेला साधा आमदार असलेल्या निलेश लंकेंकडून. कारखाना, कॉलेजेस, शिक्षण संस्था आणि अमाप पैसा, धनधनाढ्य असलेल्या विखेंना आपण पराभूत झालोय हे मान्य नव्हतं आणि त्यांनी शेवटी 1991ची पुनरावृत्ती केली आणि आलेल्या निकालाविरोधात निवडणूक आयोगाकडे धाव घेतली. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्यासाठी एका मतदान केंद्रासाठी 47,200 रुपये याप्रमाणे एकूण 18,88,000 रुपयांचे शुल्क देखील भरलं. यात अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील श्रीगोंदामधील 10, पारनेरमधील 10, नगरमधील 5, शेवगाव पाथर्डीचे 5, कर्जत जामखेडचे 5, राहुरी येथील 5 अशा 40 केंद्रांवरील मतदान ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणी केली. तेथून पुढे बाळासाहेब थोरात आणि निलेश लंकेंनी विखेंना पराभव पचवता आला नाही, तो पचवायला शिका अशा शब्दामध्ये टीका केली. पुढे नियतीचे चक्र फिरले. हवेत असलेले विखे जमिनीवर येऊन प्रचार करायला लागले, तर खासदार झालेले निलेश लंके यांना निवडून आणण्यास मदत करणारी संगमनेरची यंत्रणा जमीन सोडून चालायला लागली अशी चर्चा त्यावेळी सुरू झाली. लोकसभेच्या ठीक 5 महिन्यानंतर विधानसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या. 20 नोव्हेंबरला मतदान आणि 23 नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल. 5 महिन्यात असा काय फरक पडणार असा विचार करून लोकसभेच्या गुलालात निलेश लंके व्यस्त झाले, तर थोरात शिर्डीत फिल्डिंग लावून विखेंना पाडण्याच्या व्यूहरचना आखत होते. त्यावेळी बाळासाहेब थोरातांना क्षणिक अंदाजही लागला नाही की शिर्डी नाही तर विखे संगमनेरमध्ये फिल्डिंग लावतायत. तर तिकडे निलेश लंकेंना अंदाज लागला नाही की लोक फक्त नेते असतील तर विचार करतात, ना की दुसरी कुणाचीही त्यांच्या जागी रिप्लेसमेंट. पारनेरमध्ये काशीनाथ दाते अजित पवार गटाचे उमेदवार म्हणून समोर आले. अजित पवारांच्या उपस्थितीत एक ताकद लावून सभा घेतली गेली. खाली 100-500 लोकही त्या सभेला नव्हते. विजू आवटी तोपर्यंत बाहेर आलेला होता. ताकद उभी केलेली पण पैसे नाही म्हणून तिकीट दिलं नाही असं सांगत अपक्ष मैदानात असणार असं विजू आवटींनी सांगितलं. अपक्ष धरून पारनेरमधून 5 उमेदवार मुख्य उभे राहिले. राणी लंके यांची सीट आरामशीर निघते असं समजून निलेश लंके गाफील राहिले आणि मतदारसंघ सोडून बाहेरच्या प्रचारामध्ये व्यस्त झाले.
विजू आवटी शेवटच्या 3 दिवस आधी काशीनाथ दातेंना पाठिंबा देणार हे आधीच नियमाप्रमाणे ठरलं होतं, याची खबर लंकेंना उशिरा लागली. काशीनाथ दाते कोण हे सुद्धा लोकांना माहिती नव्हतं. पण विखेंचा फोन 2 दिवस आधी छोट्या मोठ्या ग्रामपंचायत असलेल्या सरपंच कार्यकर्त्यांना गेला की काशीनाथ दातेंचं काम करा. लंकेंना मानणाऱ्या लोकांनी विचार केला की आता कुठे स्वतः निलेश लंके उभे आहेत म्हणून निलेश लंकेंचा विचार करावा किंवा त्यांना चिकटून राहायचं. शिवाय निलेश लंकेंनी घरातच उमेदवारी दिल्याचा रागही होताच की. लोकसभा लढवताना संदेश कारले, माधवराव लामखडे अशा अनेकांना विधानसभेचा शब्द दिल्याची माहिती होती. विधानसभेला निलेश लंकेंनी शब्द पाळला नाही हा राग होताच. त्यामुळे ज्यांना शब्द दिले त्यांनी ते किती पाळले, लोकांनी निलेश लंकेंचं काम खरंच केलं असेल का, हा सुद्धा संशोधनाचा भाग. शिवाय निलेश लंके खासदार झाल्यानंतर निघालेल्या विजयी मिरवणुकीत लोकांना हिरवा गुलाल पाहायला मिळाला, तेही खटकलंच. अशात नियतीचे चक्र फिरलेले होते आणि तिथे राणी लंके यांचा पराभव झाला. आता वेळ निलेश लंकेंची होती. पराभव पचवता आला नाही म्हणून की काय, विखेंनी जे केलं तेच निलेश लंकेंनी केलं. EVM machine पडताळणीसाठी 8 लाख रुपये शुल्क भरून फेरतपासणीची मागणी केली आणि बालेकिल्ल्यात झालेला पराभव निलेश लंकेंच्या जिव्हारी लागला. आता येऊयात संगमनेरकडे. बाळासाहेब थोरात या झाशात होते की जे लोकसभेला करून दाखवलं तेच विधानसभेला करू. शिर्डीमध्ये प्रभावती घोगरे यांच्या मागे ताकद उभी करण्यामध्येच बाळासाहेब थोरात यांची यंत्रणा व्यस्त झाली. लोकसभेचा धडा सुजय विखेंनी घेतला होता. ना विखेंनी थोरात यांच्या वाट्याला जायचं ना थोरात यांनी विखेंच्या वाट्याला जायचं असा अलिखित नियम दोघांमध्येही असल्याची चर्चा सुद्धा त्यावेळी घडली होती. मात्र सुरुवात बाळासाहेब थोरातांनी केली गणेश कारखाना निवडणुकीपासून. त्यानंतर लोकसभेला निलेश लंकेंसाठी उभी केलेली यंत्रणा. सुजय विखेंना संगमनेरकडे आपला फोकस हलवण्यासाठी या दोन गोष्टी कारणीभूत ठरल्या. मुळात सुजय विखे हे संगमनेरमधून निवडणूक लढवणार नव्हतेच, फक्त ते वातावरण निर्मिती करत होते हे थोरातांना कळलं नाही. विखेंनी संगमनेरमध्ये घेतलेली पहिली सभा जर तुम्हाला आठवत असेल तर त्यांनी आपल्या पहिल्याच भाषणात हे जाहीर केलं होतं की अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा. अर्थात ते वाक्य त्यांनी त्यांच्यासाठीच लागू केलं होतं, पण कदाचित बाळासाहेब थोरात यांना ते कळायला उशीर लागला. विखे संगमनेरमध्ये घुसणार याची खबर थोरात यांना लागली आणि खरं तर तिथूनच गरज नसतानाही थोरातांनी विखेंना वेटेज दिलं आणि त्यांच्यावरती बोलण्यास सुरुवात केली. ही बाळासाहेब थोरात यांची पहिली चूक ठरली. बाळासाहेब थोरात यांनी आतापर्यंत 8 विधानसभा निवडणुका जिंकल्या. कधीही त्यांना बाहेरून एखादी एजन्सी किंवा बाहेरील एखादी यंत्रणा आणण्याची गरज पडली नाही असं अजूनही अनौपचारिक गप्पांमध्ये सांगितलं जातं. पण विखे येणार म्हटल्यानंतर थोरातांनी ते केलं. विखे संगमनेरमध्ये येणार म्हटल्यावर मुंबई, पुणेवरून अनेक वेगवेगळ्या एजन्सी लोक बोलवण्यात आले. बाहेरून आलेल्या लोकांना स्थानिक राजकारण कितीसं माहिती हाही त्यावेळी संशोधनाचा भाग होता. मात्र मुळावर घाव घालत सुजय विखेंनी संगमनेरमध्ये तुम्ही 8 वेळा आमदार आणि 17 वर्ष मंत्री असताना काय विकास केला असा प्रश्न उपस्थित केला. साधी MIDC तुम्हाला आणता आली का? जलनायक म्हणून फक्त तुमचे पोस्टर पाहिले जातात, प्रत्यक्षामध्ये अनेक गावांमध्ये पाणी पोहोचलेलं नाहीये, हेही विशेष. आणि त्याही पेक्षा म्हणजे दर 15 दिवस झाले किंवा 1 महिना झाला की दिल्ली नाका या ठिकाणी होणारे मुस्लिम विरुद्ध हिंदू हे वाद, मुस्लिम समाजाला बाळासाहेब थोरात यांच्या आशीर्वादानेच अभय मिळतंय असाही आरोप झाला. आणि याच आरोप प्रत्यारोपांच्या फैरींमध्ये बाळासाहेब थोरात अडकले. बोलण्यासाठी त्यांच्याकडे फक्त विकास आणि व्हिजन होतं, तर विखेंना आरोप करण्यासाठी अनेक मुद्दे होते. महत्त्वाचं म्हणजे धांदरफळ येथील झालेल्या सभेनंतर सुजय विखे बॅकफुटवर गेले असं फक्त बोलण्यापुरतं घडलं. खरं तर त्या सभेनंतर जो राडा झाला त्या राड्यामध्ये जितकी थोरात यांची माणसं इन्व्हॉल्व्ह होती तितकेच विखेंची सुद्धा होती आणि तो राडा घडवून आणला गेला होता. त्यात थोरात आणि विखे बरोबरीचे भागीदार अशी ही चर्चा झाली होती. अमोल खताळ हे नाव चर्चेत मुळात येतच नव्हतं, पण विखेंनी अगोदर पेरणी आणि वातावरण पाहूनच अमोल खताळ रूपी बी मैदानात टाकली आणि त्याच बीला अंकुर फुटलं ज्यावेळी बाळासाहेब थोरात यांच्यावर मुस्लिम समाजाचा नेता अशी टीका व्हायला सुरुवात झाली. यात विखेंना काउंटर करण्यासाठी संधी चालून आलेली होती. विखेंनी मी हिंदुत्ववादी आणि उभा केलेला उमेदवार म्हणजेच अमोल खताळ कट्टर हिंदुत्ववादी आहे असं प्रोजेक्ट केलं आणि तेच चाललं. तर बाळासाहेब थोरात यांना मीही हिंदुत्ववादी आहे असं सांगता येत नव्हतं, कारण मागे घडलेल्या हिंदू मुस्लिम घटना जिथे हिंदूंच्या बाजूने बाळासाहेब थोरात उभे राहिले नाही. विशेष म्हणजे ज्या भागामध्ये जास्त मतदान झालं म्हणजे बाळासाहेब थोरातांना तो मुस्लिम बहुल पट्टा जास्त होता असाही आरोप झाला. तर अमोल खताळ यांना मुस्लिम पट्ट्यात 1 अंकी नंबर मतदान रूपाने मिळाला, तर त्याच ठिकाणी बाळासाहेब थोरात यांना 2 अंकी मतदान झालं होतं. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर 10,000च्या जवळपास फरकाने बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाला आणि तो होणारच होता, कारण 8 टर्म आमदारकी तुमच्याकडे होती. याचा अर्थ सांगतोय की संगमनेरमध्ये एकही प्रश्न प्रचारासाठी विखेंच्या हाती लागायला नको होता, किमान विकासाच्या बाबतीत. पण असे अनेक मुद्दे तयार झाले आणि जे व्हायचं तेच झालं. कारखाना सम्राट, शिक्षण संस्था आणि अनेक कॉलेजेस, अमाप पैसा असणाऱ्या धनधनाढ्य बाळासाहेब थोरात यांना त्यांचाही पराभव पचवता आला नाही. जे लोकसभा निवडणुकीनंतर सुजय विखेंनी केलं तेच बाळासाहेब थोरात यांनी केलं आणि EVM machine पडताळणीबाबत अर्ज केला.
मात्र बूथ तपासणीत त्यांनी एकही मुस्लिम बूथ तपासण्याची मागणी केली नव्हती असंही त्यावेळी बोललं गेलं. थोडक्यात सांगायचं झालं तर निलेश लंके असो किंवा मग बाळासाहेब थोरात असो किंवा मग सुजय विखे असो, पराभव तुम्हा तिघांनाही पचवता आला नाही. सुरुवातीला निवडणुका झाल्यानंतर जर एखाद्या मोठ्या नेत्याचा पराभव होत होता, म्हणजे जुन्या काळातील या गोष्टी आहेत, तर जुन्या काळातील नेते आम्ही पराभवाचे आत्मपरीक्षण करू, आम्ही कुठे चुकलो हे लक्षात घेऊ, आम्ही कुठे कमी पडलो यावर फोकस करू असं म्हणत होते. पराभवाची जबाबदारी स्वीकारत होते. पण आता तसं होतच नाही. आता EVM, VVPAT किंवा अन्य गोष्टींवरती आरोप करून पराभवाचे खापर हे दुसऱ्यांवर फोडलं जातं. मात्र तुम्ही जर त्या त्या मतदारसंघातील बारीक ऑब्झर्वेशन केलं तर तुमच्या लक्षात येईल की पारनेरमध्ये काशीनाथ दाते हे कसे निवडून आले, संगमनेरमध्ये अमोल खताळ हे कसे निवडून आले आणि नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात सुजय विखेंचा पराभव कसा आणि कोणत्या कारणांनी झाला. प्रत्येक मतदारसंघात प्रत्येकाच्या पराभवाची कारणे आहेत. लोक फक्त योग्य वेळेची वाट बघतात आणि परिवर्तन घडवतात. त्यामुळे राज ठाकरे यांनी जो प्रश्न तयार केला की बाळासाहेब थोरात यांचा पराभव कसा होऊ शकतो, तर मुळात हे वक्तव्यच त्यांना न शोभणारं होतं. तर दुसरीकडे बाळासाहेब थोरात यांनीही त्यावर प्रत्युत्तर देताना म्हटलं की यावरती मलाही विश्वास बसत नाही. तर या दोन्ही नेत्यांचं स्टेटमेंट्स हास्यास्पद असल्याची चर्चा आता मतदारसंघात सुरू आहे. संगमनेर किंवा अहिल्यानगरच्या बाहेरच्या लोकांना वाटत असेल की अरे सुजय विखे एवढे मोठे नेते कसे पडू शकतात, बाळासाहेब थोरात एवढे मोठे नेते कसे पडू शकतात. तर निलेश लंकेंना वाटत असेल मी 30,000च्या आसपासचे लीड घेऊन खासदार झालोय आणि पारनेरमध्ये माझी पत्नी कशी पराभूत होऊ शकते. तर कारण आहे ती वेळ. लोकांना जर योग्य पर्याय निवडता आला तर त्यावेळी ते बदल घडवतात, अन्यथा तुमची वैयक्तिक कारणे इतकी मोठी असतात की जी तुम्ही बातम्यांच्या हेडलाईन्समध्ये येऊन देत नाही. आता तुम्हाला याबाबत काय वाटतंय व्यक्त व्हा. मुद्दा विषय पटला असेल तर जास्तीत जास्त शेअर होऊ द्या. जय महाराष्ट्र.